अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. अज्ञानान्धस्य लोकस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. अध्यात्म विश्व विज्ञान यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. वारकरी संप्रदायामध्ये पंढरपुरामध्ये भगवान श्री विष्णू आणि माता रुक्मिणी यांचं विठ्ठल रुक्मिणी मंदिर अत्यंत प्रसिद्ध आहे आणि त्या मंदिराच्या परिप्रेक्ष्यामध्ये एक अत्यंत उज्ज्वल आणि सरल अशी संत मालिका उदयास आली, ज्यामध्ये नाथ संप्रदायाचे निवृत्तीनाथ, त्यानंतर भागवत संप्रदायाचे संत एकनाथ, तुकाराम, नामदेव या प्रकारची एक संतांची मांदियाळी अशी उभी झाली आणि त्या मांदियाळीनं वारकरी संप्रदायामध्ये अध्यात्म विज्ञानाचं रोपटं लावलं आणि ते रोपटं आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे, याप्रमाणे त्या विश्वात्मक देवाचा परिचय आणि त्या विश्वात्मक देवाची आराधना करण्याचं एक अप्रतिम असं सूत्र आणि एक अप्रतिम असं अशी परंपरा या महाराष्ट्राला लाभली आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक संत महात्म्यांनी, विभूतींनी जन्म घेतला आणि विविध प्रकारे या मराठी जनमानसाचं मार्गदर्शन केलं. दरवर्षी कार्तिक आणि आषाढी अशा दोन भव्य अशा पर्वांचं आयोजन आणि त्या पर्वामध्ये विविध विभागातून आलेले सर्वसामान्य जनतेतून उद म्हणजे उद्भव झालेले असे संत त्या ठिकाणी एकत्र यायचे आणि वेद उपनिषदांनी दिलेलं ज्ञान सरळ मराठीमध्ये सामान्य जनतेपर्यंत पोचवायचं अप्रतिम कार्य त्यांनी केलं.
प्रस्तुत अभंग हा श्री संत तुकाराम महाराजांचा चार चरणाचा अभंग आहे आणि त्या अभंगाला आपण आज जाणून घेणार आहोत. अभंग साध्या सोप्या शब्दामध्ये असला तरी त्याचं मंतव्य हे फार गहन आहे, कारण आत्मसाक्षात्कार झाल्यानंतरचं जे उद्गार आहेत ते या अभंगामध्ये संत तुकारामांनी आपल्यासमोर ठेवलं आहे. अत्यंत सार समग्र असं हे संत तुकारामांनी दिलेला हा संदेश आपण जाणून घेऊया. अणुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा, गिळूनी सांडिले कलेवर भवभ्रमाचा आकार, सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी, तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता. अणुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा. अणुरेणू या थोकडा म्हणजे अणुरेणूपेक्षाही सूक्ष्म असणारा तुकाराम आज आकाशा एवढा झालेला आहे. अणुरेणू या थोकडा या शब्दाचा जर आपण विस्तारानं अर्थ पाहिला तर जेव्हा आपण आपल्या बापाच्या पोटात होतो तेव्हा त्या वीर्यामध्ये असलेला एक छोटासा किटाणू म्हणा किंवा जीवाणू म्हणा असा आपलं स्वरूप होतं आणि आईच्या पोटात गेल्यानंतर तेच स्वरूप विस्तार पावलं. नऊ महिन्यानंतर त्याचाच एक देह तयार झाला आणि तो देह म्हणजे आपण. अणुरेणू या थोकडा, अणुरेणूपेक्षाही छोटं स्वरूप असणारा तुकाराम महाराज. अणुरेणूयापेक्षा छोटं स्वरूप आपलं नाही का? या विश्वाकडे जर आपण पाहिलं तर या विश्वामध्ये हत्ती, घोडे, मासळी, डॉल्फिन, मोठ्यातला मोठा जनावर आणि छोट्यातला छोटा मशक म्हणजे मच्छरसुद्धा या जगामध्ये आहे, पण तेही या जीवात्म्यापेक्षा मोठ्या आकारात आहेत. अणुरेणू या थोकडा, अणुरेणूपासून पर म्हणजे सूक्ष्म असणारा असा जो जीवात्मा आहे तो शरीराच्या रूपानं स्थूल झाला आणि तो आज आत्मबोध झाल्यानंतर आकाशा एवढा आहे. कारण आता या विश्वामधल्या प्रत्येक जीवामध्ये आणि माझ्यामध्ये कोणताच फरक नाही आहे.
ज्या जो जीवात्मा मुंगीमध्ये आहे तो जीवात्मा माझ्यामध्ये आहे आणि जो जीवात्मा माझ्यामध्ये आहे तोच सर्वाकार आहे. उद्बीज, स्वेदज, अंडज आणि जारज या चारी खाणीमध्ये हा विस्तारलेला आत्मा तोच माझ्यामध्ये आहे. आणि याप्रमाणे जो अणुरेणू या थोकडा तुकाराम होता तोच आज आकाशा एवढा झाला आहे. आज माझं स्वरूप विश्वात्मक झालेलं आहे, कारण विश्वात्मक विश्वामध्ये उपस्थित असलेला तो जीवात्मा आणि या चराचर सृष्टीमध्ये व्याप्त असलेला आत्मा यात कोणताच भेद राहिलेला नाही. हे अभेद रूपानं एकच झालेलं आहे. याप्रमाणे तुकाराम महाराज या दोन चरणामध्ये आपल्याला संदेश देत आहेत. गिळूनी सांडिले कलेवर भ्रमभ्रमाचा आकार. गिळूनी सांडिले कलेवर, कलेवर म्हणजे हे शरीर, ते मी गिळून टाकलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला या अविनाशी सर्वामध्ये असलेल्या आत्म्याचा साक्षात्कार सद्गुरू युक्तीने जेव्हा बोध होतो तेव्हा हे जे कलेवर आहे हे शरीर केवळ आपला आवरण आहे. ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये म्हणतात की जसं या शरीरानं हे वस्त्र धारण केलेलं आहे तसंच या जीवात्म्यानं हे शरीररूपी वस्त्र धारण केलेलं आहे. आणि हे शरीररूपी वस्त्र हे पंचमहाभूत आणि तीन गुणांनी बनलेलं आहे, ज्याला आपण अष्टधा प्रकृती असं म्हणतो. आणि त्याच्यामुळे ह्या मी आजपर्यंत स्वतःला मी शरीरच आहे असं समजत होतो, तेच कलेवर आज मी टाकून दिलेलं आहे, कारण मला माझ्या वास्तविक अस्तित्वाची जाणीव झालेली आहे, मी आत्मा आहे. त्याच्यामुळे हे जे कलेवर आहे म्हणजे जे शरीर आहे हे भ्रव भवभ्रमाचा आकार आहे हे निश्चित झालं आणि हे माझ्या अनुभवास आलं. कारण याच्यामध्ये मी शरीर आहे, मग मी शरीर आहे तर हा माझा पंथ आहे, मत आहे, संप्रदाय आहे, हे लोक माझे आहेत, ते लोक विरोधी आहेत, मी याचा पक्षधर आहे, मी त्याचा पक्षधर आहे. याप्रमाणे जे अनेक प्रकारचे मत, मतांतर आणि विभाजन होते ते सर्व संपुष्टात आले. आणि त्यामुळे गिळून सांडिले कलेवर, त्या जीवात्म्याने या शरीर म्हणजे शरीरात तादात्म्य जे होतं, देहात्म जे होतं त्याला गिळून टाकलेलं आहे. आता माझ्या लक्षात येत आहे की मी शरीर नाही आहे, शरीरामध्ये आहे, पण मी त्या विश्वरूप परमात्म्याचा अंश जीवात्मा आहे आणि तो जीवात्मा या शरीराच्या पोशाखामध्ये या शरीराला धारण करून उपस्थित आहे. हे शरीर तर नश्वर आहे, हे शरीर तर परिवर्तन होणार आहे, पण माझं कधीही परिवर्तन होत नाही. मी नित्य आणि सत्वस्थ, सतत असणारा आणि अमर, अजेय, अप्रतिम असा आत्मा आहे आणि त्या आत्म्यानं धारण केलेलं हे शरीर जे आहे ते रूपांतरण होणार आहे, परिवर्तनशील आहे, याची जाणीव होतात. मग गिळून टाकिले कलेवर भवभ्रमाचा आकार. मी या शरीराला गिळून टाकलेलं आहे, कारण ते नश्वर पंचमहाभूताने बनलेलं आहे आणि त्याचा उद्भव, स्थिती आणि लय हे सतत चालणारं चक्र आहे. आणि हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा त्या भवभ्रमाच्या आकाराला माझ्या जीवात्म्याने गिळून टाकलेलं आहे. याप्रमाणे जाणीव झाल्यानंतर या शरीराची जे तादात्म्य होतं ते नाहीसं होतं आणि त्यामुळे हा जो जीवात्मा आहे, जो परमात्म्याचा अंश आहे, तो सतत आणि स्वाभाविक आत्मस्वरूपामध्ये लीन होतो. या अभंगाचं चौथं चरण आहे, सांडिली त्रिपुटी दीप उजळीला घटी. या विश्ववस्तूला जाणण्याकरिता सद्गुरूने त्रिपुटीची रचना आमच्या समक्ष ठेवली आहे. साकार, निराकार आणि संपूर्ण, क्षर, अक्षर आणि पुरुषोत्तम, व म्हणजे रूप, गुण आणि वस्तू, याप्रमाणे या त्रिपुटीमध्ये या अध्यात्म विज्ञानाचा विस्तार सद्गुरूंनी जेव्हा केला तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की या त्रिपुटीला ओलांडल्याशिवाय आपण आपल्या स्वभावामध्ये स्थित होऊ शकत नाही. ती त्रिपुटी कोणती? क्षर म्हणजे अष्टधा, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, सतोगुण, रजोगुण, तमोगुण, ही अष्टधा प्रकृती जिला क्षर म्हणतात, जिला मायाही म्हणतात. त्यानंतर अस्ति भाती प्रिय रूप आत्मा, सदैव सर्वत्र एकेका कणामध्ये ओतप्रोत व्याप्त असलेला चाहत, जरूरत, प्रियत्व, अस्तित्व, भातित्व आणि प्रियत्व या रूपाने जे निराकार आत्मतत्व या याने प्रकृतीमध्ये एकेका कणामध्ये ओतप्रोत व्याप्त आहे तो निर्गुण आत्मा. अष्टधा प्रकृती आणि निर्गुण आत्मा या दोघांचाही संयोग पुरुषोत्तम भाव नामामध्ये होतो. आणि याप्रमाणे या तीनही तीन पुट जे आहेत, क्षर, अक्षर, पुरुषोत्तम, या तीनही त्रिप या तीनही पुट म्हणजे या त्रिपुटीचा जेव्हा अतिक्रमण आम्ही करतो तेव्हा ही त्रिपुटी सांडून आम्ही वस्तुस्वरूप होतो. वस्तू ही विश्वरूप परमात्मा आहे. या विश्वरूप परमात्म्यामध्येच एक एक कण उपस्थित आहे, त्यामध्ये आपणही आहो. आणि उद्बीज, स्वेदज, अंडज, जारज या चारी खाणीमध्ये उपस्थित असणारा प्रत्येक जीव हा त्रिपुटीमध्येच बद्ध आहे. पण सद्गुरु कृपा आणि सद्गुरु बोध प्राप्त झाल्यानंतर आपण या त्रिपुटीला ओलांडून वस्तू स्वरूप होतो. म्हणजे आता तुकाराम महाराज म्हणतात, मी विश्वरूप परमात्माच आहे, त्या परमात्म्यापासून मी वेगळा नाही. जे या जीवात्म्यात आहे तेच या संपूर्ण विश्वात्म्यामध्ये उपस्थित आहे. असा बोध झाल्यानंतर मी त्रिपुटीला ओलांडून वस्तू स्वरूप झालो. आणि त्याच्यामुळे या घटामध्ये हा जो जीवात्मा, हा जो परमात्म्याचा अंश होता, त्याचा त्याला बोध झाल्याबरोबर त्याचं ज्ञानदीप म्हणजे त्याचे जे ज्ञानाचे डोळे होते ते उघडले, म्हणजे दिव्यदृष्टी प्राप्त झाली, दिव्यचक्षू सद्गुरूने दिले आणि त्याच्यामुळे दिव्यदृष्टी मला प्राप्त झाली. त्या दिव्यदृष्टीने मी आत्मा आहे, अनित्य आहे, अजर आहे, सर्वाकार आहे, नित्य आहे, या प्रकारचा जो मला बोध झाला त्याच्यामुळे या शरीरामध्येच या जीवात्म्याने ज्ञान चक्षु उघडले. त्याच्यामुळे दीप उजळीला घटी, या घटामध्येच, या शरीरामध्येच हा ज्ञानदीप उजळला. आणि त्याच्यामुळे तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता. आता मीच संपला, माझा अहंभाव जो क्षुद्र भाव होता, मी स्वतःला मी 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 शरीर, मी या पंथाचा, मी या मताचा, मी या भाषेचा, मी असा, मी तसा, माझे हे नातलग, माझे असं, माझं असं, मी आणि माझं हे सगळं गळून गळून पडल्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता. आता विश्वरूप परमात्म्याशी मी अभिन्न आहे हे सिद्ध झाल्यानंतर आता फक्त मला या चराचरामध्ये व्याप्त असलेल्या विश्वरूप परमात्म्याची सेवा करण्याशिवाय दुसरं काही साध्यच राहिलं नाही, कारण आता मी आणि माझं हे लुप्त पावलेलं आहे. हा बोध झाल्यानंतर, या त्रिपुटीचं अतिक्रमण झाल्यानंतर आणि या घटामध्ये आत्मदीप उजळल्यानंतर ज्या भावना उचंबळून आल्या त्या श्री तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये व्यक्त केलेल्या आहेत. याकरिता आपल्याला सद्गुरू युक्ती मुळापासून जाणणं अत्यंत आवश्यक आहे. अध्यात्म विश्वविज्ञान यूट्यूब चॅनलवर सर्वांग योगद्वारे आपण या सद्गुरूंनी दिलेल्या दिव्यचक्षू दिव्यदृष्टीचा विस्तारपूर्वक विचार केलेला आहे. आपण सर्व वारकरी बंधू भगिनींना आग्रहाची विनंती आहे या प्रसंगी की त्यांनी अध्यात्म विश्वविज्ञान यूट्यूब चॅनलवर येऊन सर्वांग योग युक्ती प्राप्त करून आपणही हा अनुभव प्राप्त करणं गरजेचं आहे. कारण हा नरदेह जो आहे तो नश्वर आहे, अशाश्वत आहे. जोपर्यंत तो उपलब्ध आहे तोपर्यंत याचं जे मूळ म्हणजे साध्य आहे आत्मरूप जाणणं, स्वतःला आत्मरूप आहे असा अनुभव घेणं, ते आपण सिद्ध करू शकतो. त्यानंतर पुन्हा कुणाला ठावक की आपण पुन्हा आपण नरजन्मातच येऊ येऊया, कारण चार खाणीमधून उत्क्रांत होऊन हा जीव यावेळी इथे आलेला आहे. पुन्हा हाच नरजन जन्म आपल्याला मिळेल याची शाश्वती नसल्यामुळे या नरजन्मामध्येच ही लगबग आपण केलेली पा केली पाहिजे. शेवटी पुन्हा तो अभंग आपण उच्चारून या अंकाला विराम देऊया. अणुरेणुया थोकडा, अणुरेणुया थोकडा, तुका आकाशा येवढा, तुका आकाशा येवढा. अणुरेणुया थोकडा, अणुरेणुया थोकडा, तुका आकाशा येवढा, तुका आकाशा येवढा. गिळुनी सांडिले कलेवर, गिळुनी सांडिले कलेवर, भ्रव भव भ्रमाचा आकार, भव भ्रमाचा आकार. अणुरेणुया थोकडा, अणुरेणुया थोकडा, तुका आकाशा येवढा, तुका आकाशा येवढा. अणुरेणुया थोकडा. सांडिली त्रिपुटी, सांडिली त्रिपुटी, दीप उजळीला घटी, उजळीला घटी, उजळीला घटी. सांडिली त्रिपुटी, दीप उजळला घटी, उजळला घटी. अणुरेणुया थोकडा, अणुरेणुया थोकडा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा. अणुरेणुया थोकडा, अणुरेणुया थोकडा. तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, उरलो उपकारा पुरता, उरलो उपकारा पुरता, उरलो उपकारा पुरता. अणुरेणुया थोकडा, अणुरेणुया थोकडा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा. अणुरेणुया थोकडा, अणुरेणुया थोकडा. श्री सद्गुरुवे नमः. विश्वरूप परमात्मा की जय. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. सद्गुरुनाथ महाराज की जय.